साहेब, माझी बुकिंग माझी बुकिंग चालू आहे.
आठवते का तुला?
माझी बुकिंग होते. मी तुम्हाला रिक्वेस्ट करून राहिलो. तुम्ही मशीन हिसकावून घेतली माझ्या हातून.
हम्म.
हा, मी तुम्हाला सर्व प्रवाशांदेखता विनंती करून राहिलो की बुकिंग चालू आहे.
हा, तू पैसे, माझं एकच म्हणणं आहे, पैसे कोणाकडून घेतले आणि तिकीट नाही दिली एवढं सांग.
बुकिंग हा साहेब, बुकिंग चालू आहे.
मी तुला शोधून देतो ते लोक तुझ्या गाडीत.
साहेब, बुकिंग चालू आहे माझी.
हा, एक टप्पा पूर्ण झालेला आहे लोणार पासून तुझा बुकिंग तुझं व्हायला पाहिजे होतं.
बुकिंग होऊ द्या, मग तुम्हाला नंतर मी तुम्ही गाडी चेक करा. साहेब, गाडी भरपूर पॅक होती, किन्नीत भरपूर लोक उतरले.
तुझं एकोणसत्तर प्रवासी आहे, एकोणसत्तर प्रवासी आहे, काही जास्त प्रवासी नाही तुझ्या गाडीमध्ये.
हं.
मोबाईल बंद कर.
ठीक आहे, आता मोबाईल बंद कर.
बंद कर.
हा कर.
नाही, चालू राहू द्या ना साहेब, मोबाईल राहू द्या ना.
कशाला चालू राहू द्या? नाही नाही, तुझं कर, बंद कर आता.
आता तुम्ही चालू, तुमचा मो- मोबाईल चालू आहे आहे की नाही?
नाही नाही, आता मोबाईल बंद कर.
नाही, चालू द्या ना. नाही, मी विनंती करतो साहेब, माझी बुकिंग चालू आहे.
नाही नाही, आम्ही विनंती करतो.
माझी बुकिंग चालू आहे. नाही
आता आता हे एसटीचं रापाचं काम राहील, रापाच्या कामात मोबाईल चालू पाहिजे नाही.
हा
आता यानंतर रापाचं काम.
साहेब, पहिले मोबाईल तुम्ही चालू केला, तुम्ही शूटिंग पहिले चालू केली
हा घे. कशासाठी तू खोटा नाही बोलला पाहिजे म्हणून, कारण की तू खोटा बोलशील ना.
हो, तर मग माझी बुकिंग चालू आहे. मी मी ते सांगून राहिलो, गाडीतले प्रवासी ते सांगतील की बुकिंग चालू आहे.
आमच्या आमच्या तपासणीत तुनं लोकांकडून पैसे घेतलेले आहे आणि त्यांना तिकीट दिलेली नाही आहे.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही साहेब, बुकिंग चालू आहे माझी.
हा, मी ते दाखवून देतो ते लोक.
हा, माझी बुकिंग अनकम्प्लीट आहे. माझी बुकिंग होऊ द्या.
हा घे, बंद कर.
बुकिंग ज्यावेळेस तुम्ही इन्स्पेक्शन रिपोर्ट काढला, ग- बसमध्ये चढले.
एसटीच्या कामामध्ये मोबाईल चालू नाही पाहिजे, आता बंद कर. आम्ही बंद करतो, तू बंद कर.
नाही साहेब, चालू राहू द्या ना.
नाही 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 नाही, तसं होणार नाही.
चा- नाही नाही, तुम्ही मोबाईल चालू ठेवला ना पहिले साहेब, तुम्ही नाही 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 नाही, चालू ठेवा साहेब मोबाईल चा हा हं.
पहिले ना दुसरे राहत नाही याच्यामध्ये. बंद कर. जे सांगितलं ते करायचं, जे सांगितलं ते करायचं. कारण की तू पैसे घेतलेले आहे, मग पूर्ण व्हिडिओ शूटिंग मध्ये तुझी, बरं आता व्हिडिओ शूटिंग मध्ये तुझी केस होईल.
नाही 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 साहेब, तुम्ही मला आत्महत्येस प्रवृत्त साहेब,
हा ठीक आहे, ठीक आहे.
जाऊ दे, याचा अहवाल टाकून देऊ.
मला तुम्ही आत्महत्येस प्रवृत्त करसाल.
काय आहे?
हा तुला नाही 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 नाही, हे पाहिजे आत्महत्या करायची वेळ आली, पैसे तू खाशील लोकांकडून आणि पैसे तिकीट देणार नाही, तिकीट देणार नाही.
मला तुम्ही मला तुम्ही आत्महत्येस प्रवृत्त करून राहिले अशानं. मला ब- एक रुपया नाही साहेब, बुकिंग चालू आहे. बुकिंग चालू आहे, माझी बुकिंग होऊ द्या.
हे पद्धत आहे का तुझी बुकिंगची?
नाही, माझी बुकिंग होऊ द्या साहेब.
पैसे का बरं घेते तू अगोदर?
आधी पैसे घेतलेले नाही. बुकिंग चालू आहे, बुकिंग होऊ द्या. मी तुम्हाला रिक्वेस्ट करून राहिलो बसमध्ये चढल्यापासून.
घे सांग इकडे.
बसमध्ये चढल्यापासून माझी रिक्वेस्ट सुरू आहे की बुकिंग चालू आहे, बुकिंग होऊ द्या.
ये ये ये, थांबा एक मिनिट. उघड तोंडाचं. तू किती तू तू पैसे तू कंडक्टरला पहिले पैसे दिले होते का? त्यानंतर कंडक्टर कुठं गेले? का म्हणे सरळ मागं गेले. त्यांनी तिकीट द्यायला पाहिजे होतं ना तुला, मग मागे जायला पाहिजे होतं. आता आम्ही आल्यानंतर मग मागून त्यांनी तुला तिकीट दिलं. पुन्हा तुला काय म्हणलं त्यांनी? पुन्हा पैसे दे म्हणे, है ना आमच्या देखता.
आणि मला हे मागचे म्हणून राहिले की तू म्हणायचं असताना.
नाही नाही, तुला तुला तुझं काही नाही त्याच्यामध्ये, तू घाबरू.
ए दीदी, मी तिकीट देतो म्हटलं ना.
ठीक आहे, दुसरी ठीक आहे.
प्र- माझी बुकिंग चालू होती ना आबा? आबा, माझी आबा माझी बुकिंग चालू होती ना?
थांब थांब थांब. नाही नाही, आबाला काय बुकिंग समजते?
हे बाय, तुम्ही पैसे घेतले ना,
नाही आबा,
हा तिकीट द्यायला पाहिजे होतं.
तेव्हा तिकीट द्यायला पाहिजे
मी काय म्हटलं की
चला चला चला,
ना तुम्ही.
चिल चिल्लर नव्हती, तो चिल्लर नव्हती म्हणून की बुवा तिकीट तिकीट आणि सुट्टे पैसे देतो तुम्हाला, हे शब्द आहेत ना माझे?
पुढे चला. आता आता थांब ना.
सुटे नाही म्हणे, वापस
हा, बरोबर आहे का? हेच म्हटलो ना मी. काय म्हटलो की सुट्टे
मग तिकीट तिकीट द्यायला नव्हती पाहिजे का?
सुटे नाही, वापस येतो.
सुट हा सुट्टे पैसे आणि तिकीट सोबत देतो तुम्हाला, हेच बोललो ना वापस येतो म्हणून.
हा सुट्टे लिहून द्यायला नव्हते पाहिजे का? सुट्टे लिहून द्यायला नव्हते पाहिजे का? पैसे घेऊन का बरं तू मागे जातो? त्यांना सांगत नाही त्यावेळेस, तू सांगायला पाहिजे, लिहून द्यायला पाहिजे पैसे.
सांगितलं ना, विचारा ना त्या. नाही, आजाला विचारा ना.
ठीक आहे.
आजाला विचारा साहेब.
बरं, आता या मुलीचा आपण या मुलीचा आपण ग्राह्य धरू, ठीक आहे?
साहेब, ती मुलगी तुम्हाला भेऊन राहिली नाही साहेब.
हा, नाही, ऐकून घ्या. नाही नाही, तुला भेटाय ती मुलगी, मला नाही भेट.
मुल मुल मला नाही, मला कशाला भेणार साहेब?
मी सांगितलं तिला, तिला भेटण्याचं कारण काहीच नाही.
ती मुलगी तुम्हाला भेऊन राहिली. आजा आता वयस्कर आजा आहेत, ते खरं बोलून राहिले ना.
नाही नाही, तुला भेट आहे, तुला भेट आहे, कारण की तू रेग्युलर हे कामं करतो.
नाही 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 अजिबात नाही साहेब.
हे इकडे तुला दुसरं काम सांगतो.
हम्म.
मुलगी भेईन, बाकीच्या बाया नसते भेट. ये इकडे दुसरं काम सांगतो.
साहेब, तुम्ही चुकीची केस घेऊन मला आत्महत्येत प्रवृत्त करणार आहे.
ये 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 ये. हा, इथंच तर काय तर हे अशा गोष्टी सांगायच्या नाही.
ते चालू नाही, चालू बुकिंग आहे. नाही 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 चालू बुकिंग.
आपलं आपलं काम चांगलं ठेवायचं माणसानं, आत्महत्या करायची वेळ येत नसते.
साहेब, माझी बुकिंग माझी बुकिंग चालू आहे.
ऐक, आवाज कमी, आवाज कमी.
म- आवाज कमीच आहे सर, आवाज कमीच आहे.
हा, थांबा, शांततेने बोल, शांततेने बोल.
मी हळूच बोलून राहिलो.
हा, माझं काय म्हणणं आहे, आपलं काम चांगलं ठेवायचं.
हो. हा हा
आत्महत्येची वेळ ना तुझ्यावर येणार आहे ना माझ्यावर येणार आहे.
हा मग काम चालू चांगलंच आहे सर.
तुझं काम चुकत आहे ना, काम चुकत आहे ना.
माझी बुकिंग एवढी गाडी पॅक आहे की मध्ये भरपूर प्रवासी उतरले.
तर बुकिंग म्हणजे कसं राहते तुझं? तू पैसे पूर्ण जमा करून घेते, नंतर तिकिटा देते, याला बुकिंग म्हणते का तू?
नाही नाही, अजिबात नाही सर.
मग हे का बरं असं राहिलं?
विचारा या पूर्ण महिला मंडळींना, यांना सर्वांना.
हा, आता दुसरी, आता तुझी महिला मंडळ काढतो मी, थांब ना. हा, किती पैसे दिले तुम्ही कंडक्टरला सांगा.
साहेब, आम्ही तीस रुपये देऊ आहे का तो?
थांबा. हा, आता ऐकून घ्या. हा
तो म्हणे कणाचा म्हणे दोन रुपये आणा म्हणे आणि तुम्हाला लगेच ताबडतोब तिकीट देतो म्हणे.
हा हा, म्हणले.
हा हा बरोबर म्हणलो की नाही?
मग त्यानंतर त्यांनी तुम्हाला तिकीट दिली का?
ते माग होतं सर, ते माग होतं ते.
मागं गेले, मागं गेले तिकडे ना.
मी काय म्हटलं, काढून ठेवा तोपर्यंत मग पाठीमागून येतो.
पण त्यांनी तुमच्याकडून पहिले पैसे किती घेतले?
हा, तीस रुपये देऊ म्हणे, दोन
तर
तीस रुपये घेतले.
रुपये.
तुम्ही काय म्हटले की चिल्लर दोन रुपये काढून ठेवतो तोपर्यंत या. मी काय म्हटलं की दोन रुपये काढून ठे- ठेवा, मी आलो की तुम्हाला तिकीट देतो.
तुम्हाला तिकीट देऊ.
हेच म्हटलो का नाही? हा, बरोबर आहे ना
मग पैसे कशाला घेतले तीस रुपये हातात?
सर?
तुम्ही पैसे घ्यायला पाहिजे होते.
त्यांनी त्यांनी जेवढे दिले तेवढे घेतले. बा- बा- दादा, बरोबर आहे का?
हम्म.
तुम्ही जेवढे दिले तेवढे घेतले की नाही मी?
मग त्याऐवजी तिकीट देऊन द्यायचं, लिहून घ्यायचे पैसे.
आणि आणि बाकीचे आणि बाकीचे मी काय म्हटलं तुम्हाला की दोन रुपये द्या.
मग
तुम्ही काय म्हटले, मी देतो, तुम्हाला टाइम लागू लागला खिशातून काढायला, गाडी पॅक असल्यामुळं.
हा
म्हणून मी काय म्हटलं की तोपर्यंत बाकीच्यांचे तिकीट देतो.
हम्म.
हेच बोललो का? हा
असा आता चिल्लरचा प्रॉब्लेम आहे, पूर्ण गाड्याचे पैसे जमा करत जातो आणि त्याच्यानंतर मी देतो मी देतो करत जा तिकीट.
हा
म्हणजे ही पद्धत झाली तुझी.
नाही, तसं अजिबात नाही सर. पूर्ण गाड्यांचे नाही, ज्यांच्या नाही ज्यांच्याकडे फक्त चिल्लरची अडचण होती त्यांना ते- सर, त्यांच्याजवळ टाइमपास करत बसल्यापेक्षा मी बाकीची बुकिंग करत बसलो.
नाही नाही, ऍक्च्युअल पद्धत आहे का ही तिकीट बुकिंगची तुझी? नाही, माझं काय म्हणणं आहे, ऐकून घे ना. असं असं अशी जर तुझी पद्धत असेल तर हे तुझं चुकत आहे.
हा अजिबात नाही सर. तुम्ही प्रवाशांना विचारा.
नाही,
प्रवासी जर म्हटले तर मग म्हणा ना की त्यांचे
तुम्ही तुम्ही पैसे घेतले त्यांच्याकडून, ठीक आहे, मग तिकीट द्यायला पाहिजे होते.
सर सर त्यांनी सांगितलं ना काय जो प्रकार आहे.
आणि चिल्लर जरी नसेल तर लिहून देणं तुमचं काम आहे.
सर, चिल्लर नाही त्यांनी, म्हणजे असं काही शिल्लक नाही दिले.
जरी पन्नास दिली आणि बेचाळीस रुपये तिकीट असेल तर आठ रुपये लिहून देणं काम आहे तुमचं.
पन्नास नाही दिले सर, पन्नास नाही दिले त्यां- सर, पन्नास नाही दिले. त्यांचे बत्तीस रुपये होत होते, तीस रुपये दिले त्यांनी. माझी बुकिंग चालू आहे.
कोण
हा, मी काय म्हटलं, दोन रुपये द्या.
चाळीस का नाही दिली तुम्ही? चाळीस का नाही घेतले तू?
तर ते काढू लागले ना सर. ते म्हणले चिल्लर आहे माझ्याकडे दोन.
मग इथंच का नाही थांबला तोपर्यंत?
काढू लागल्यावर काढू द्यायचे ना भाऊ.
नाही, ते काय म्हटले, चिल्लर आहे माझ्याकडे देतो.
भाऊ, मी काय म्हणतो, काढू लागल्यावर काढू द्यायचे पैसे.
तोपर्यंत मी म्हटलं बाकीचे तिकीट देतो. हम्म.
विदाऊट पैसे घेता आपण मागे जायचं, बसचं बुकिंग करून द्यायचं,
नाही ना सर, मग एवढी बुकिंग कशी आटपणार आहे एवढ्या कमी अंतरात? रोड चांगला आहे, गाडी फास्ट चालती
थांबून द्यायची बस, थांबून द्यायची ना.
बस थांबून द्यायची.
सर. बस थांबवल्यावर टाइम कव्हर होत नाही.
आणि आता इथे थांबले बस इथे.
म्हणजे तू अशा पैसे घेत जाशील ना, उतरत जाशील का तू?
नाही,
मग
मग
उतरवला एक नाही.
सर, तसे कसे उतरू देणार आहे मी तिकीट दिल्याशिवाय?
मी काय म्हणालो, प्रवासी उतरले ना तुझे टप्पा पूर्ण करून.
नाही ना सर.
हा?
हा, एक एक गाव ते शेजारचं पहिलं गेलं, ह्या गावाच्या आत मी बुकिंग करणारच होतो.
मग
कुठं गाव आलं, प्रवासी उतरले तुझे आणि तू म्हणून राहिला
नाही ना सर.
तुला आमचं सांगणं हेच आहे का तुझी पद्धत चुकत आहे.
का गावाच्या आत नाही.
सर, माझं मा
आपल्या आपल्या रापा नियमामध्ये हे पद्धत नाही, पैसे घेऊन मागे निघून जाणे आणि त्याच्यानंतर मग फिरून आल्यावर.
सर, बुकिंग चालू आहे, प्रवाशाचे पैसे काढायला टाइम लागून राहिला म्हणून मी तोपर्यंत बाकीचे तिकीट देणं सुरू केले.
गाडी थांबून द्यायची आपली गाडी दहा मिनिटं थांबून द्यायची ना.
गाडी थांबा.